नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शेअर मार्केटमध्ये तोटा झाल्याने मंगळसूत्र चोरीचा उद्योग. शेअर मार्केटमधील फॉरेक्स अँड ट्रेडिंगमध्ये झालेला मोठा तोटा भरून काढण्यासाठी महिला मंगळसूत्र हिसकावणाऱ्या दोन चोरट्यांना नाशिक शहर गुन्हे शाखेच्या युनिट 1 पथकाने अटक केली. पोलिसांनी दोघांकडून दुचाकी व 10.750 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र जप्त केलं. प्रथमेश नितीन उशीर, वय 22, राहणार शांती पार्क, उपनगर, नाशिक. जोएल डेनियल म्हस्के, वय 19, राहणार परिजात नगर, नाशिक रोड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. गुन्हे शाखेच्या युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील हवालदार विशाल काठे व नाझीम खान पठाण यांना पंचवटीतील सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्यातील दोन चोरट्यांबाबत माहिती मिळाली. चोरटे ॲक्सेस मोपेड MH 15 DG 247 यावर उपनगर जेल रोड भागात येणार आहेत. त्या आधारे उपनगर पोलिसात पाडेकर गॅस एजन्सीजवळ आले. यावेळी पोलिसांनी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतलं. चौघांनी चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली. रामवाडी परिसरात राहणाऱ्या नंदिनी नारायण नाईक, वय 65, या गुरुवारी दिनांक 11 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास कामावरून घरी निघाल्या होत्या. नायक इमारतीजवळ पोहोचल्या. त्या दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्या चढू लागताच तोंडाला मास्क लावलेले दोन तरुण आले. पत्ता विचारण्याचा बहाणा करत दोघांनी वयोवृद्ध महिलेच्या फ्लॅटपर्यंत आले. त्यानंतर महिलेकडे पिण्यासाठी पाणी मागितलं. महिलेने तरुणांना पाणी दिले. या दोघांनी पाणी पिऊन झाल्यावर ग्लास घरात ठेवण्याचा बहाणा करत महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र ओढण्याचा प्रयत्न केला. मात्र हिंमत करत महिलेने एका हाताने मंगळसूत्र धरून ठेवत तरुणांना विरोध केला. या झटापटीत मंगळसूत्राचा काही भाग खेचून त्या दोघांनी पळ काढला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी वयोवृद्ध महिला आणि पुणे येथे राहत असलेली त्यांची मुलगी त्यांनी पंचवटी पोलीस ठाणे गाठत गुन्हा नोंद केला. झटपट पैसे मिळवण्यासाठी तरुणाई ऑनलाईन ट्रेडिंग व फॉरेक्सच्या नफ्याच्या नादात गुन्हेगारीकडे ओढली जात आहे. तोटा झाल्यानंतर पैसे मिळवण्यासाठी तरुणाई कोणतेही गुन्हे करण्यास तयार होत आहे. वयोवृद्ध महिलेच्या सोनसाखळी चोरीच्या घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या दिवसाढवळ्या घडलेल्या घटनेमुळे नागरिकांकडून पोलिसांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.